पक्ष्यांसवे मी विहरत जावे, बेधुंद होऊनी गीत गावे. गगनझेप घ्यावी मी आसमंतावरी, उंच उडावे त्या क्षितिजाच्या उंबरठ्यावरी. लेखणीच्या या सानिध्यात रममाण व्हावे, साहित्याच्या या दुनियेत चमकून जावे. मी त्या तेजस्वी सूर्याच्या किरणापरी, उंच उडावे त्या क्षितिजाच्या उंबरठ्यावरी. हे मना नकोस कुंपण घालू मजला, बघ काव्य मैफिलीचा डाव हा सजला. मैफिलीतून करीन मी चांदण्यांची स्वारी, उंच उडावे त्या क्षितिजाच्या उंबरठ्यावरी. चालवीन लेखणी अशी धारदार, असत्य अन हिंसेवर करीन प्रहार. दाखवीन मी या लेखणीची किमया न्यारी, उंच उडावे त्या क्षितिजाच्या उंबरठ्यावरी. माणुसकीचे लावून अत्तर, लिहित राहीन मी निरंतर. मानवतेचा झेंडा फडकवीन मी नभावरी, उंच उडावे त्या क्षितिजाच्या उंबरठ्यावरी. उंच उडावे त्या क्षितिजाच्या उंबरठ्यावरी.